साठी तांत्रिक काहीतरी निर्बंध घातलेले आरबीआय आपल्याला साधारण सहा महिन्याचा आरबीआय त्याला आपल्याला वेळ दिलेला संचालक मंडळांनी संचालक मंडळांनी वगैरे सांगितलेलं आणि एक हे पण पाठवलेलं ते पंधरा दिवसापर्यंत साधारण आपल्या पंधरा ते वीस दिवसापर्यंत चालू होईल म्हणून काय निर्बंध आता सध्या डिपॉझिट आणि विड्रॉल आपल्याला आपल्या सांगड तालुक्यामध्ये आपल्याकडे किती खातेदार आहेत आता साधारण अडीच ते तीन हजार आहेत किती ठेवायचे आता मी साधारण आपल्यात एक पाच कोटी आहे सध्या ऐन दिवाळीच्या सणावर हे जे निर्बंध आहेत त्याचा ग्राहकांना त्रास व्हायला लागला यावर तुम्ही काय उपाय करणार आहे आता आपण आरबीआयला हे पत्र दिलेलं मेन टाकलेलं आर आहे आरबीआयला त्याच्यावर उत्तर आलं आरबीआयची गाईडलाईन आली की आपण ते सुरू करणार आहोत ॲटलिस्ट दहा हजारपर्यंत प्रत्येक आता दिवाळी सणाला कोणाची अडचण असेल आपल्याकडं सॅलरी होणारी पेमेंट वगैरे आहे सॅलरी होणारी आहे त्यांना दहा हजारापर्यंत आपण देणार आहोत त्यासाठी आपण पत्रराव करतोस काय कायजनांचे मोठे अडचण असते त्यांना दहा हजार कसं नाही त्यांनाही त्यांच्यासाठी आपण मेडिकल इमर्जन्सी असू दे कोणाचे लग्न असू दे त्याच्यासाठी सुद्धा आपण आरबीआयचं हे करत आहोत पत्रराव करतो किती किती क्लेम असते काय आहे ते जे ते ह्याच्या प्रमाणे आरबीआयच्या गाइडलाइन प्रमाण आपण त्यांना देऊया

डिपॉझिट uh, आपले मागच्या ह्याच्यामध्ये लक्षणीय वाढ झाली मागच्या महिन्यामध्ये एकशे पंचवीस कोटीच्या आसपास डिपॉझिट आलेलं आहे आणि शेअर कॅपिटल जवळपास दुप्पट झालेलं आहे ह्या महिन्यात आपले त्यासाठी आर आरबीआयला पाठपुरावे चालत डिपॉझिट घेऊन लिक्विडिटी आहे आपल्या बँकेत भरपूर लिक्विडिटी आहे पैसे लोकांचे देता येतात कुणाचाही एक रुपया बोलणार नाही व्यवसायदारांची खाते या बँकेमध्ये आहेत त्यांना तर अडचणी यायला लागली सध्या दिवाळीसांना बाजार भरायला माल भरायला त्यावर काय तुम्ही उपाय करणार निर्बंध पूर्णपणे उठवायसाठी निर्बंध उठवायसाठी किती कालावधी लागेल आता सध्या तरी पंधरा दिवसाचा कालावधी आज आपल्या तोपर्यंत दिवाळी संपून दिवाळी संपून गेल्यावर त्याच्या आतच होऊन जाईल त्याच्या आत सुद्धा होऊन जाईल आपले आहेत संचालक मंडळ आहे आरबीआयच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे संचालक मंडळाशी तुमचं काय बोलणं झालं अध्यक्षांशी काय बोलणं झालं काय मिटिंग झालेली आहे आपलं मीटिंग झालेली आहे त्या मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण दोन आठशे कोटी आता सध्या डिपॉझिट आपले येणार आहे आणि आरबीआयच्या आज, आज चालू लोकांकडे आता आता ग्राहकांनी आम्हाला थोडं एक ह्याच्या निर्बंध उठवायसाठी आम्हाला थोडस सहकार्य थोडा विश्वास ठेवा बँकेच्या कुठेही जाणार नाहीत पैसे कोणाचा एक रुपया बुडणार नाही काही ठिकाणी बँक आपल्या बंद आहे सध्या बंद सध्या काही ठिकाणी बँका बंद मंगळवार चालू सोलापूरच्या भागे बंद केले बंद बंद जर तुम्ही ग्राहकांना लेखी लोन देणार का

आपल्या संचालक मंडळाने दिलेलं आहे तुम्ही देणार का स्वतः अधिकारी म्हणून तुमचं जाऊन तुम्ही करतो संचालक मंडळाशी ते, ते पाठपुरावा करून जे काय देता येतील आपल्या कर्मचारी ग्राहकांच्या हितासाठी जे काय करता येईल ते सगळं करतो त्यांच्या सुरक्षित आहेत का हो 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 रुपयाही सगळ्यांच्या ठेवी सुरक्षित आणि आपल्या एफडी इन्शुरन्स आहे त्यामुळे एफडी जेवढ्या जेवढ्या आपल्याकडे आहेत त्या जेवढ्या असतील त्या सर्व सुरक्षित आणि त्यांना इन्शुरन्सचा लाभ ही आपण फ्री ऑफ कॉस्ट दिलेत म्हणजे ज्यांच्या काही ठेवी आपल्याकडे आहेत त्या पाच लाखांच्या मर्यादेमध्ये आहेत त्यामुळं त्या ठेवी एकदम सुरक्षित आहेत आणि दुसरी इन्शुरन्सचा विषय आपल्याला ते कुठं हे आणि अफवांना बळी पडू नका आपण जवळजवळ एकोणतीस वर्ष कार्यरत आहोत त्या का एकोणतीस वर्षामध्ये तुम्ही भरपूर आम्हाला दिलेलं आहे आणि आपला ग्राहक वर्गही खूप मोठा आहे त्या दृष्टिकोनातून मी आणि आमचे मॅनेजर सर आव्हान करतोय की सगळ्यांना फक्त एक थोडे दिवस आम्हाला सहकार्य करा त्या सहकार्यामध्ये आम्ही सर्व सुरू करतोय आता एक काच आपण आहे त्याद्वारे त्यांना आपण सांगितलेलं आहे की निदान ऍटलिस्ट दहा हजार पर्यंत तरी मध्या कॅश द्या सण वगैरे आहे आणि दुसरी गोष्ट ज्या लोकांची काही लग्न समारंभ आहे किंवा त्यांना कुठल्या मेडिकल इमर्जन्सी आहेत त्याला ते, जास्तीत जास्त रक्कम कशी देता येईल त्याचा आरबीआय कडे आपण पाठपुरवठा आपले संचालक मंडळ आणि आपले जे काही अध्यक्ष आहेत करत आहेत इथून पुढे ज्या काही सूचना येतील त्या तुम्हाला तुम्हाला सर्वांना आम्ही कळवत जाऊ फक्त सगळ्यांना आव्हान आहे की घाबरून जायचं कारण नाहीये बँक पळाली नाहीये किंवा आम्ही संध्याकाळी शटर डाऊन करून कुठेही को जाणार नाहीये ह्या अफवांना बळी पडू नका आपल्याला कोणतंही आपलं लायसन्स कॅन्सल झालेलं नाही ग्राहकांचं जे काय तुम्ही म्हणताय त्याचा जे आम्ही वरती बोलून पाठपुरावा करून आम्ही तुम्हाला कळवू बँकेने आता ते सांगितलेलं आहे आपल्याला मागणी आहे की लेखी तुम्ही द्यावी लेखी द्यावी शाखा अधिकार बँकेवर विश्वास आहे बरोबर तसं तुम्ही लेखी दिलं तर तुम्ही स्वतः आज वाढेल आज आम्ही बोलून वरती संचालकांशी जे आमचे जे

पैसे जे काय लागणार होते ते मिळत नाहीत आपल्या पहिल्यांदा आपण काल जो मेल केलेला आहे त्या आधारे विड्रॉल देणं चालू करणं आणि जे काही व्यवसायधारक आहेत त्यांना ही मोठी रक्कम कशी देता येईल हेच आपलं संचालक मंडळ प्रयत्न करत